मोहोळ तालुक्याच्या राजकारणात सत्ताधारी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच एकमेकांच्या विरोधात प्रचंड कुरघोड्या पाहायला मिळत आहेत. या तालुक्यात मात्र भाजप अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची मात्र चांगलीच क्रेज पाहायला मिळतीये. काही दिवसांपूर्वीच मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर या गावात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार हे नेते उपस्थित होते. त्या कार्यक्रमाची तालुक्यात जोरदार चर्चा झाली. पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनीही अंतर्गत विरोधकांना उत्तर देताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनाच बोलावून तालुक्यातच कार्यक्रम घेतला. अहिल्यानगरचे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष राजेंद्र गुंड पाटील यांच्या चिंचोळी MIDCमधील स्वरूप फार्मास्युटिकल केमिकल युनिटचा शुभारंभ आमदार कल्याण शेट्टी यांच्या हस्ते झाला. उमेश पाटील यांनी सचिन कल्याण शेट्टी यांचा मोहोळचे पालक म्हणून उल्लेख करताना त्यांच्या कार्याचा प्रचंड गौरव केला. भारतीय जनता पार्टीवरील आपल्या नेत्याप्रती निष्ठा कशी असावी याचे उत्तम उदाहरण म्हणून त्यांनी सचिन कल्याण शेट्टी यांचा उल्लेखही केला. मोहोळच्या राजकारणात माजी आमदार राजन पाटील आणि जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यात पक्षांतर्गत वाद जगजाहीर आहे. कार्यकर्ते एकमेकांविरोधात प्रचंड कुरघोड्या करताना दिसून येतात. असे असताना मोहोळमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नावाची क्रेज चांगलीच वाढल्याचे पाहायला मिळते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.